सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर ताई लातूरवरून आलेले आहेत कुंचन सेवा आणि अष्टलक्ष्मी दिवा घेण्यासाठी. इच्छापूर्ती कलश, भरपूरसं पूजा साहित्य ताईंनी घेतलेलं आहे. तर ताईंचं सगळे साहित्य जे आहे ते आपण विधिवत पूजा करून ताईंना देऊया, कारण एवढ्या दुरून ते आलेले आहेत बारक्या बाळासोबत बरं का. लातूरवरून आलेले आहेत दोघी. ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी बघायलाच मिळतील. लातूरकर आलेत, आता तुमच्या आजूबाजूचे पण बघतील कोण आहेत लातूरचे. नको म्हणतायत ताई, पण तुम्हाला ते दिसतील. शॉर्ट स्वामींजवळ आले प्रत्येकजण दिसतो. स्वामीच्या दर्शनाला येणारा प्रत्येकजण व्हिडिओमध्ये दिसतो, आहे की नाही स्वामी? तर ताईंनी बघा ही पूजा साहित्य, इच्छापूर्ती कलश घेतलेला आहे सुंदर असा. तर आपण विधिवत पूजा करून देणार आहे. ताईंनी सुंदर अशा बघा दोन समय घेतलेले आहेत, आपण ह्याची पूजा करूया. तर तुम्ही ह्याच्यामध्ये कुंचन सेवा करता लक्ष्मीची मूर्ती पण ठेवू शकता आणि समय पण लावू शकता, ह्याचा स्क्रू वगैरे काढून. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्ये महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 तर ह्या ताईंच्या समय आहेत, तर आपण ताईंच्या समयची विधिवत पूजा करूया. स्वामी फुल द्या. तर या सुंदर अशा बघा ताईंनी दोन समय घेतलेले आहेत, जे की राऊंड शेपमध्ये आहेत, तुम्ही बघू शकता. तर ज्या ताईंना सुंदर समय हवेत त्यांना सुद्धा मिळतील अगदी विधिवत पूजा करून. तर ह्या ताईंच्या दोन समय आहेत. आता आपण अष्टलक्ष्मी दिव्याची पूजा करूया ताईंच्या. तर बघा ताईंनी हा आपल्याकडे अष्टलक्ष्मी दिवा घेतलेला आहे. शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्ते महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 तर ताईंनी आपल्याला बघा हा अष्टलक्ष्मी दिवा घेतलेला आहे. जसे की बघा आठ लक्ष्मीचं महत्त्व असतं, जसं की स्थिर लक्ष्मी, विजय लक्ष्मी, त्याचबरोबर वैभव लक्ष्मी, ऐश्वर्य लक्ष्मी, सगळ्या लक्ष्मी ह्याच्यामध्ये असतात बरं का. आठ आठ दिशांचं विशिष्ट असं महत्त्व आहे बरं का.
त्याचबरोबर ताईने बघा पॅरेटचा स्टोन सुद्धा घेतलेला आहे. तर हा पॅरेट स्टोन आहे तो उत्तर कोपऱ्यामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. ह्याला ॲक्टिवेट करण्यासाठी बघा तुम्ही चंद्राच्या प्रकाशामध्ये, जसं की रात्रीचा चंद्र उगवतो त्याच्यामध्ये तुम्ही रात्रभर ठेवला तरी सुद्धा चालतो बरं का ते, किंवा तुम्ही असं अगरबत्तीवरती म्हणजे बघा असं धुरावरती धरू शकता तुमच्या चांगल्या व्यवसायासाठी, चांगल्या उद्योगासाठी बघा तुम्ही असं त्याला धुरावरती सुद्धा ॲक्टिवेट करू शकता. जी इच्छा आहे ती बोलून तुम्ही असं त्याला धुरावरती सुद्धा ॲक्टिवेट करू शकता. तर सुंदर आणि छान क्वालिटीचं बघा आपल्याकडे हा स्टोन मिळतोय बरं का, मनी मॅग्नेट पॅरेटचा स्टोन. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. ह्याची सुद्धा आपण विधिवत पूजा करूया. आता ताईंचे बघा दोन कुंचन आहेत आणि इच्छापूर्ती कलश. तर हा ताईंचा कुंचन आहे, तुम्ही बघू शकता. दोन्ही ताईंचे कुंचन आपण विधिवत पूजा करून देत. एवढ्या लांबून ते आलेत लातूरवरून आणि बारक्या बाळासोबत आलेत आणि व्हिडिओ बघतात बरं का. ताईंना प्रत्यक्षात यायचं होतं. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्ये महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ताई दोन ताई तुमचं नाव काय?
शीतल कांबळे, शीतल रामचंद्र कांबळे.
शीतल शीतल कांबळे असं ताईंचं नाव आहे. आणि तुमचं?
पल्लवी सहाणे. पल्लवी सहाणे.
पल्लवी सहाणे असं नाव आहे बरं का ताईंचं. तर ह्या दोघी खूप श्रद्धेने आणि आपले व्हिडिओ यूट्यूबचे बघतात. एवढ्या दुरून बघा पहाटे 5ला बसल्या होत्या, इथं जवळपास 3 वाजता आले ना, 3:30 वाजता आलेत बारक्या बाळासोबत. म्हणजे ताई आपलं चॅनेल बघतात. ताई कसं वाटतं चॅनेल बघून?
खूप छान वाटतं.
तर बघा ताई सगळे व्हिडिओ बघतात आणि प्रत्यक्षात सेवा घेण्यासाठी आपल्या शॉपला आलेले आहेत. तर माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र म्हणत तुम्ही कुंचनची सेवा करू शकता. तर कुंचन सेवेसाठी नवीन सबस्क्रायबर, नवीन जो वर्ग आहे तो विचारतो की अरे नक्की ही सेवा काय आहे. त्यासाठी व्हिडिओ मी खाली डिस्क्रिप्शन देते सेवेचा पण आणि उत्तर पूजेचा तुम्ही बघू शकता. तर बघू शकता हे ताईंनी आपल्याकडं कुंचन सेवेसाठी साहित्य घेतलेलं आहे. बघा पंचरत्न तांदूळ टाकायचे ताई, तुम्हाला माहिती आहे ना सेवा, तांदूळ चांदीचे रत्न. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः या मंत्राचं पठण करत करत ह्याच्यामध्ये कवडी, गोमती चक्र सगळं टाकायचं आहे. हळकुंड सुद्धा आहे बरं का चांदीचं. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. जास्वंदाचं फूल आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. हा ताईने आपल्याला बघा गुंज घेतली. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर हे बघा सगळे चांदीची रत्न, जसं की फुलं, बांगड्या माता लक्ष्मीच्या, मोती, पवळा, सगळी ताईंनी चांदीची रत्न, लवंगा, अक्षदा हे बघू शकता. सगळी चांदीची रत्न ते अक्षदा आहेत. तर हे सगळी चांदीची रत्न जी आहेत तो लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणत असा कुंचनमध्ये तुम्हाला टाकायचा आहे. ही कुंचन सेवा करायची आहे. त्याचबरोबर बघा ताईंनी कुंचन सेवेसाठी बघा एकूण 4 आपल्याकडे दिवे आहेत. हे बघा तुपाच्या पंत्या आहेत, जवळपास 2.5 ते 3 तास चालतात कुंचन सेवेसाठी.
पंचरत्न आहे. तर बघू शकता कवड्या आहेत पिवळ्या कलरच्या, शिक्का सुद्धा ताईंनी घेतलेला आहे. विधिवत पूजा केलेला आहे, पण पूजा करून आपण पुन्हा देतोय ताईंना. ओम श्री महालक्ष्मी देव्ये नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्ये नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्ये नमः. हा चांदीचा बघा ताईंचा शिक्का आहे. तर बघू शकता ही ताईंची सगळी पूजा सामग्री चांदीमध्ये आहे. 2 कुंचन सेट ताईंचे आहेत एकूण. त्याचबरोबर बघा ताईंनी आपल्याकडे मनी मॅग्नेट पॅरेटचं ब्रासलेट घेतलेलं आहे. हे सुद्धा आपण पूजा करून ॲक्टिवेट करून ताईंना देऊया. तर हे मनी मॅग्नेट हेल्थ आणि वेल्थ, ह्याच्याने बघा तुम्हाला हेल्थ पण मिळते आणि वेल्थ. आणि फक्त मनी मॅग्नेट पाहिजे तर बघा हा आहे मनी मॅग्नेट, पैसा आकर्षित करणारा हा स्टोन आहे. व्यवसायासाठी उद्योगासाठी घालू शकता. ॲमेथिस व्यसनमुक्ती, निगेटिव्हिटी, वाईट शक्ती. त्याचबरोबर बघू शकता तुमचं 24 तास संरक्षण करतं. त्याचबरोबर बघा शनीचं उपरत्न आहे, हे सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. तर ॲक्टिवेट करण्यासाठी बघा ह्याला असं धुरावरती धरायचं आहे आणि तुमची जी इच्छा आहे मनातली ती तुम्हाला बोलायची आहे. तर ह्याला ॲक्टिवेट करण्यासाठी 1-2 मिनटं तर तुम्ही असं धुरावरती ठेवायचं आहे. आणि रात्री रोज देवघरामध्ये एखाद्या वाटीमध्ये सॅनिटाईजच्या आपल्याकडे बघा प्लेट येत आहेत काही दिवसामध्ये, त्याच्यावर सुद्धा तुम्ही चार्जिंग आणि ॲक्टिवेट करू शकता. तर असं सध्या तुम्ही धुरावरती धरू शकता. ज्या ताईंना हवं आहे त्यांनी सुद्धा मेसेज करायचा आहे. तर हे सेवनचक्र जे आहे ते सुद्धा तुम्ही ॲक्टिवेट करून तुमच्या हातामध्ये चांगल्या हेल्थसाठी आणि चांगल्या वेल्थसाठी तुम्ही परिधान करू शकता. हे सुद्धा ताईंनी आपल्याकडे ऑर्डर घेतलेले आहे बरं का. त्याचबरोबर ताईंच्या एकूण 2 पोटल्या आहेत धनलक्ष्मी कुंचन सेवेच्या, 2 पोटल्या आहेत एकूण धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी. बघा ही अशी ताईंची पूजा सामग्री. ताई कलश किती तुमचे?
2 3 आहे.
3 आहेत. दोन कोणाचे? 3 घेतलेले आहेत. आपण याची सुद्धा आता विधिवत स्वामींच्या समोर पूजा करूया. तर 3 आहेत, त्यांच्या बहिणीचं एक आहे, ताईंचा एक आहे आणि ह्या ताईंचा एक आहे. तर ताईंच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ दे हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते. आणि ताईंनी बघा एकूण 3 इच्छापूर्ती कलश आपल्याकडे घेतलेले आहेत. आपण विधिवत पूजा करून देऊया. तर ताई ह्याच्यामध्ये पाणी आणि साखर ठेवायची बरं का रोज, आणि आपली इच्छा बोलायची, ते रोज पाणी ग्रहण करायचं. तुमची इच्छा सुद्धा तेवढी तीव्र पाहिजे. आता बऱ्याच जणांची इच्छा पूर्ण होते का ताई? कारण चांदीमध्ये कलशामध्ये तुम्ही जर पाणी ठेवताय तर तुमची इच्छा पूर्ण होते, पण होईल की नाही असं मनामध्ये कधीच भावना आणायचं, किंतु परंतु नाही, माझी इच्छा पूर्ण होणार आहे असा भाव मनामध्ये ठेवा, तुमची चांगली इच्छा नक्की पूर्ण होईल. तर ताईंनी बघा एकूण हे 3 कलश घेतलेले आहेत आपल्याकडं. नाव काय ताई त्या ताईंचं?
शिल्पा मांजरे.
हा, शिल्पा मांजरे.
शिल्पा मांजरे.
आणि तुमचं?
शीतल कांबळे.
शीतल कांबळे.
कांबळे.
आणि तुमचं ताई?
पल्लवी सहाणे.
पल्लवी सहाणे. असे 3 त्यांचे कलश आहेत बरं का. आणि स्वामी कृपेने, माता लक्ष्मी कृपेने सर्व त्यांच्या इच्छा पूर्ण हो, कारण एवढ्या लांबून लातूरवरून आलेले आहेत बरं का ताईंनी. तर बघा इथं एक आहे ताई, पूजा ताई, त्यांनी आपल्याला धन्वंतरीची मूर्ती बुक केली बरं का. ह्या पूजेमध्ये त्यांची मूर्ती बुक करूया आपण, म्हणजे पूजा करूया. तर धन्वंतरीच्या मूर्त्या बघा सध्या 5 स्टॉकमध्ये आहेत. पहिलं 5 ताई बुकिंग करतील त्यांना धन्वंतरी भगवानांची मूर्ती अगदी घरपोच मिळेल, कारण ही आरोग्याची देवता आहे. तर धन्वंतरी भगवानांची ज्यांना मूर्ती हवी त्या ताई लवकर मेसेज करा. फक्त स्टॉकमध्ये 5 मूर्ती आहेत.
तुम्हाला ह्या सुद्धा मिळतील. अशी छानशी ताईंची सेवा झालेली आहे बरं का कुंचनची. आणि ताईंचा नैवेद्य सुद्धा स्वामींनी आलेला ग्रहण केला. ताई बेसनचे लाडू आणि पेढे घेऊन आलेत बरं का, एवढ्या दुरून आलेले आहेत कारण त्या लातूरवरून आले आहेत एवढा मोठा प्रवास करून. आणि स्वामी कृपेने, माता लक्ष्मी कृपेने त्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण. कारण कसं आहे, स्वामींना स्मरून आणि माता लक्ष्मीच्या साक्षीने ही सेवा ज्यांना ज्यांना दिली तर त्या ताईंना ह्या सेवेचे खूप चांगले रिझल्ट आणि खूप चांगले अनुभव आलेले आहेत बरं का. कारण ही सेवा जी करतात मनापासून त्यांची माता लक्ष्मी नक्की इच्छा पूर्ण करते. सेवेमध्ये नेहमी सांगते तुमचं सातत्य असायला पाहिजे आणि सातत्यासोबत तुमचा सेवेसाठी विश्वास आणि भाव तुमचा सकारात्मक आणि पॉझिटिव्ह असायला पाहिजे. प्रत्येक सेवा ही तुम्हाला लाभ देते, फळ देते. फक्त मनापासून सेवा करा, सेवेमध्ये तुमच्या सातत्य ठेवा आणि जी सेवा कराल ती मनोभावे करा. तर अशी ताईंचे बघा पूजा साहित्य, ताईंचे मनापासून धन्यवाद, कारण ताई एवढ्या दुरून आल्या कुंचन सेवा घेण्यासाठी आणि खूप खूप मनापासून धन्यवाद. तर त्यांची छोटीशी सुवानी पण आली बरं का, आल्यापासून अगदी खेळतीये, तिची लगबग चालू आहे, काय काय बघायची, बॉक्ससोबत खेळायची. म्हणजे कसं की कोणी असं शॉपमध्ये बाळ आलं ना की असं वाटतं की स्वामींसोबतच खेळतायत, तर एवढे इथं बिझी होऊन जातात, म्हणजे मग्न असतात खेळात. आणि लहान मुलं जिथं खेळतात ना ती वास्तू खूप पवित्र होते आणि ती वास्तू भरभरून आपल्याला सुद्धा प्रेम देते. तर आपण ताईंना 2 पर्स देऊया आपल्याकडून, कारण एवढ्या दुरून आल्या आणि ताईंनी एवढी मोठी खरेदी केल्याबद्दल. तर ताईंनी बघा स्वामींसाठी 5 इंच वस्त्र घेतलेले आहेत. प्रकट दिन निमित्त स्वामींची मूर्ती त्यांच्याकडे आहे 5 इंच. तर ताईंनी बघा सुंदर असं हे फरचं वस्त्र घेतलेलं आहे 5 इंचाचं. 7 रंगाचे 7 वस्त्र घेतलेले आहेत ताईंनी. हे एक वस्त्र आहे जे की मोरपंखी कलरचं आहे, त्याच्यामध्ये बघा येल्लो कलर आहे 7 इंच मूर्तीच्या वस्त्रामध्ये. ताईंनी एक आपल्याकडे बघा हा केशरी कलर घेतलेला आहे. त्याचबरोबर बघू शकता हा सुंदर असा बघा पर्पल कलर आहे, ग्रे कलर आहे. ताईने एकूण 5 इंच मूर्तीचे सगळे वस्त्र घेतलेत. हा पिंक कलर आहे. त्याचबरोबर बघा ताईने हा रेड कलर घेतलेला आहे. 5 इंच स्वामी समर्थ महाराजांचे वस्त्र आहेत. त्याचबरोबर बघा ताईंचं एक धूपस्टिक आहे, तुम्ही बघू शकता कस्तुरी धूपस्टिक आहे, 2 आहेत कस्तुरी धूपस्टिक. तुमची मिक्स आहे का ऑर्डर?
हो.
हा का? तर बघा ताईने दोन दोन, ही बघा केसर हिना अगरबत्ती सुद्धा ताईंनी घेतलेली आहे आपल्याकडं, केसर हिना. तर त्यांनी 2 घेतले, म्हणजे दोघींच्या दोन दोन एकूण अगरबत्ती आहेत. हे केसर हिना अगरबत्त्या सुद्धा ताईंच्या आहेत. त्याचं बघू शकता श्रीगंध अगरबत्त्या एकूण ताईंनी 2 घेतलेल्या आहेत. श्रीगंध अगरबत्ती 2 घेतलेल्या आहेत. अत्तर हिना आहेत का ताई?
हो.
हिना अत्तर ताईंचे 2 आहेत. त्याचबरोबर ताईंनी बघा रांगोळी साचे घेतलेले आहेत. तुळजाभवानी त्यांचं कुलदैवत असावं, तर ताईंनी सुंदर अशी बघा तुळजाभवानी प्रसन्न रांगोळी साचा सुद्धा आपल्याकडे घेतलेला आहे. कारण ज्यांचं कुलदैवत तुळजाभवानी माता आहे त्या ताई रांगोळी साचा तुळजाभवानीचा घेतात. आणि एक ताईंनी बघा विष्णू लक्ष्मी प्रसन्न रांगोळी साचा घेतलेला आहे. तर अशी ताईंची एवढी मोठी ऑर्डर आहे बरं का, त्या लातूरवरून आलेल्या आहेत आणि त्यांचे मनापासून धन्यवाद आणि आभार, कारण एवढ्या दुरून त्या ताई आलेल्या आहेत. तर ताईंना आपण ही पर्स देऊया आणि पूजा करून देऊया बरं का. स्वामी कृपेने त्यांची सुद्धा भरभराटी व्हावी आणि प्रगती व्हावी. ही बघा ही सुवानी आहे बघा, ही छोटी सुवानी लातूरवरून आली आहे बघा.
पिलूस बाय.
स्माईल नाही, तिला बॉक्स लावायचे.
ती आता बॉक्स बघत बसली आता.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. तर ताईंच्या पर्समध्ये पैसे टिकावे हीच मी माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते आणि ताई पुन्हा शॉपला व्हिजिट कराव्या आणि त्यांनासुद्धा चांगला सेवेचा अनुभव यावा ही स्वामींचरणी मी प्रार्थना करते. जे त्यांनी पूजा साहित्य घेतलेलं आहे ते त्यांना लाभावं, कारण विधिवत आपण सगळं पूजा साहित्य बघा त्यांना विधिवत पूजा करून दिलेलं आहे, त्यामुळे सगळं पूजा साहित्य त्या ताईंना लाभावं. बघ सुवानी, सुवानची मम्मी हे बघ, सुवानी नाही बोलत. आय कुठं आली, कुठे आहे, कुठं चालली? <laughs> बॉक्स. तर ह्या दोन ताई आहेत बरं का ज्या आपल्या शॉपला. ताई कसं वाटलं?
खूप छान वाटलं आम्हाला येऊन इथे.
तर एवढं लांब बघा लातूरहून पहाटे 5चा प्रवास करून ताई इथं आल्यात. आणि इकडे बघा ह्या एक ताई आहेत, ह्या पण आल्यात बरं का, त्यांची आहे बरं का ती सुवानी. तर कसं वाटलं ताई? एवढ्या दूर येण्याचं कारण काय? ऑनलाईन पण मिळालं असतं ना तुम्हाला कुरिअर,
नाही, यायचं होतं इकडे, महाराजांचा आशीर्वाद घ्यायचा होता, तुम्हाला भेटायचं होतं.
म्हणून एवढ्या दूर आल्या का?
हो.
बघा महाराजांचा आशीर्वाद घ्यायचं होतं, ताईंना भेटायचं होतं, म्हणून ताई एवढ्या दूर पुण्यामध्ये आल्यात बरं का, ह्या छोट्याशा बघा ह्या सुवानीला घेऊन. आणि अगदी सुवानी आलेल्या खेळायला सुरुवात केली इथं. तर असंही पूजा साहित्य आपल्याकडे मिळतं. स्वामी कृपेने सर्वांना आपण विधिवत पूजा करून देतो बरं का, पण प्रत्येक वेळी मी असते असं नाही, कारण ह्या ताई बघा लातूरवरून आल्या आणि मी शॉपवरती प्रत्येक वेळी नसते, त्यामुळे ज्या बाहेर गावावरून येणार आहेत त्यांनी अगोदर चौकशी किंवा तुम्ही अगोदर अपॉइंटमेंट घ्या, कारण ह्या एवढ्या दुरून बघा पहाटे 5ला निघल्या होत्या, जवळपास 3:30 वाजता पुण्यामध्ये आल्या. का तुम्ही एवढ्या दुरून येणार आणि मी नसेल तर तुम्हाला म्हणजे कसं असतं, प्रत्येकाला एक इच्छा असते. आता ह्या ताई कशा म्हटल्या की आम्हाला तुम्हाला भेटायचं होतं आणि पूजा साहित्यसुद्धा खरेदी करायचं होतं आणि स्वामींचं दर्शन घ्यायचं होतं, म्हणून ते एवढ्या दुरून स्वामींना प्रसाद घेऊन आलेले आहेत. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना धन्यवाद.